नमस्कार मंडळी, आजच्या भागामध्ये आपण दुधाबरोबर कुठले नऊ पदार्थ खायचे नाही आहेत ते पाहणार आहोत. तर पहिला पदार्थ आहे दही. दही हा दुधाबरोबर खाऊ नये. दूध आणि दह्याने तयार केलेले पदार्थ एकत्र खाऊ नका. हे एकत्र खाल्ल्याने ॲसिडिटी, गॅस, वॉमिटिंग आणि इंडायजेशनची समस्या होऊ शकते. तर दुधाबरोबर आपण दही कधीच खाणार नाही. त्यानंतर आपण दुसरा पदार्थ पाहणार आहोत लिंबू. लिंबू किंवा आंबट पदार्थ खात असाल तर एक तासापर्यंत दूध घेणे अवॉइड करा. हे एकत्र खाल्ल्याने ॲसिडिटी, गॅसची समस्या होऊ शकते. त्यानंतर तिसरा पदार्थ पाहणार आहोत आंबट फळे. कुठलेही आंबट फळे दूध आणि आंबट फळे मिसळून बनवलेले शेक कधीच पिऊ नका. हे फळ खाल्ल्याने दोन तासापर्यंत दूध पिऊ नका. यामुळे वोमिटिंग, लूज मोशनची समस्या होऊ शकते. चौथा पदार्थ पाहणार आहोत चटपटीत किंवा सॉल्टी पदार्थ. दुधासोबत चिप्स, चटपटीत सारखे पदार्थ अवॉइड करा. मिठामुळे दुधातील प्रोटीनचा पूर्ण फायदा मिळत नाही, त्वचेसंबंधी समस्या होऊ शकतात. पाचवा पदार्थ पाहणार आहोत केळी. सर्दी, पडसे, खोकला किंवा कफची समस्या असेल तर दुधासोबत केळी खाणे अवॉइड करा. हे कॉम्बिनेशन कफ वाढवते. त्याच्यामुळे आपल्याला ज्यावेळेस सर्दी, पडसे, खोकला, कफ असेल त्यावेळेस दूध आणि केळी बरोबर खाणे शक्यतो टाळा. त्यानंतर सहावा पदार्थ पाहणार आहोत कांदा. पदार्थामध्ये कांदा आहे तर त्याच्यासोबत किंवा त्यानंतर दूध अवॉइड करा. हे कॉम्बिनेशन खाज, एक्झिमा, सोरायसिस समस्या, त्वचेच्या समस्या निर्माण करते. त्याच्यामुळे कांदा आणि दूध कधीच बरोबर खाऊ नका. त्यानंतर सातवा पदार्थ आहे मिरची. मिरची मसाल्याचे पदार्थ खात असाल तर यासोबत दूध किंवा दुधापासून तयार केलेले पदार्थ खाणे टाळावे. हे खाल्ल्याने पोटदुखी, ॲसिडिटी, गॅस आणि वॉमिटिंगसारख्या समस्या होऊ शकते. त्यानंतर आठवा पदार्थ पाहणार आहोत मासे. मासे हे गरम असतात तर दूध हे गार असते. हे एकत्र खाल्ल्याने गॅस, ॲलर्जी आणि त्वचेसंबंधित समस्या होऊ शकतात. त्याच्यामुळे मासे खाल्ल्यानंतर तास दोन तास तरी आपण दूध शक्यतो टाळावे. त्यानंतर नववा पदार्थ पाहणार आहोत उडद डाळ. उडद डाळ आणि दूध दोन्हींनाही डायजेस्ट होण्यात वेळ लागतो. हे एकत्र खाल्ल्याने इंडायजेशन आणि गॅसची समस्या होऊ शकते. त्यामुळे आपण उडद डाळ खाल्ल्यानंतर दोन तीन तास तरी दूध घेणार नाही. तर मंडळी, आपण ह्या नऊ गोष्टी कधीही दूध घेतल्यानंतर किंवा दूध घ्यायच्या आधी एक दोन तासाचं अंतर ठेवून या गोष्टी खाव्यात. आपण कधीच ह्या गोष्टी एकत्र खाणार नाही आहेत याची काळजी घ्यावी. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.